विश्रांतीनंतर वळूया पुढल्या बातम्यांकडे. उपोषण करताना माझ्या रक्तात साखर कशी वाढली, जरांगेंचा डॉक्टरांना विचित्र सवाल.
सरकारला खोटी माहिती पुरवायला लागला तो. माझी शुगर कमी व्हायचं, बीपी कमी व्हायचं, तर सरकारला बरोबर मेंटेनन्स आहे, बरोबर आहे, बरोबर आहे असं करून तुम्ही सांगायला लागला. आज चार दिवस झाले तर राव जागा सुद्धा सोडित नाहीत आम्ही. जर रात्री सुद्धा पोलीस जागेत रात्र दिवस, पोलीस झोपले तर सीसीटीव्ही आमच्या जागेत, रात दिवस आम्ही जागे, जागा सोडत नाही. आणि सरकारला बरोबर तुम्ही माहिती देताय की बरोबर आहे, काय अडचण नाही, म्हणजे तुम्ही सुद्धा आमच्या संग हात करायला निघाला.
अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक Manoj Jarange यांचं उपोषण सुरू आहे. मात्र या उपोषणादरम्यान त्यांची नियमितपणे आरोग्य तपासणी देखील सुरू आहे. उपोषण करताना माझ्या रक्तामध्ये साखर कशी वाढलेली दिसते अशा पद्धतीचा एक प्रश्न Manoj Jarange यांनी त्यांना तपासणाऱ्या डॉक्टर्सना केलाय. मराठा आरक्षणासंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आंदोलक Manoj Jarange हे सातत्यानं उपोषण करतायत. ओबीसीतून आरक्षण पाहिजे अशी त्यांची आता मागणी आहे आणि त्या मागणीकरता म्हणून Manoj Jarange हे सातत्यानं उपोषण करताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पातळीवरती शासकीय यंत्रणांशी त्यांची चर्चा देखील सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचं शिष्टमंडळ देखील Manoj Jarange यांना भेटून गेलेलं आहे. मात्र ज्या मागणीसाठी Manoj Jarange ठाम आहेत ती मागणी मात्र सरकारकडून पूर्ण होत नाही अशी असा आरोप Manoj Jarange यांनी केलेला आहे. या सगळ्या संदर्भात Manoj Jarange यांचं सातत्यानं माध्यमांशी देखील बोलणं सुरू आहे, सरकारच्या प्रतिनिधींशी बोलणं सुरू आहे. अनेक पक्षांचे नेते हे सातत्यानं Manoj Jarange यांना भेटतायत. मात्र कोणताही तोडगा न निघाल्यामुळं पुन्हा एकदा Manoj Jarange यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय आणि ते अंतरवाली सराटीमध्ये गेल्या चार दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. उपोषण करत असताना माझ्या रक्तामध्ये साखर वाढली कशी अशा पद्धतीचा एक प्रश्न Manoj Jarange यांनी त्यांना तपासणाऱ्या डॉक्टर्सना विचारलाय. वैद्यकीय अधिकाऱ्यांची एक टीम सातत्यानं Manoj Jarange यांच्या आरोग्याची तपासणी करत असते. मात्र ही तपासणी करणारी टीम ही आपल्या बाबतीत खोटी माहिती सरकारला देते असंही Manoj Jarange यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलंय.
मराठा आंदोलक Manoj Jarange हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. अंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांचं हे उपोषण सुरू आहे. आता माझ्यासोबत अमोल अन्नदाते आहेत, जे विश्लेषक आहेत, आरोग्य विश्लेषक आहेत. आपण त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. अमोल, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्राच्या या बातमीपत्रामध्ये. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो येतोय, नमस्कार.
अमोलजी, जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांचं उपोषण गेल्या जवळजवळ चार पाच दिवसांपासून सुरू आहे. मात्र हे करत असताना माझ्या रक्तामध्ये साखर वाढलेली कशी असा एक प्रश्न त्यांनी त्यांना तपासणाऱ्या आरोग्य अधिकाऱ्यांना केलाय. मला थोडासा वेगळा प्रश्न जाणून घ्यायचा आहे की ज्या वेळेला एखादी व्यक्ती सातत्यानं अन्न पाणी वर्ज्य करून उपोषण करते तेव्हा तिच्या तब्येतीवरती, आरोग्यावरती कशा पद्धतीचा परिणाम होतो?
काय असतं, जेव्हा अन्न पाणी सोडतो आपण तेव्हा शरीर हे टप्प्याटप्प्याने त्याला प्रतिसाद देत असतं.
जी बरोबर.
त्याच्यामध्ये एक पहिले सात ते दहा दिवस, त्याच्यानंतर वीस ते पंचवीस दिवस आणि नंतर एक चाळीस दिवस, अशा प्रकारे शरीर हे प्रतिसाद देत असतं.
हम्म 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 बर बरं
तर पहिले तीन दिवस ते चार दिवस, पहिले बहात्तर तास की काही तुम्ही खाल्लं पिल्लं नाही तर तुमची साखर थोडीशी घसरते.
हम्म हम्म बरं
पण नंतर शरीरामध्ये कॉर्टिझॉल हा एक स्ट्रेस हार्मोन असतो, तो जो स्ट्रेसमध्ये तुम्हाला सपोर्ट देतो.
बरं हम्म हम्म
जेव्हा केव्हा आपल्याला त्याला फ्लाईट अँड फाईट रिस्पॉन्स किंवा कुठलाही धोका आपल्याला जेव्हा जाणवतो तेव्हा शरीरामध्ये हे कॉर्टिझॉल निर्माण होतं.
हम्म हम्म
तेच कॉर्टिझॉल हे तुमचं तुम्ही काही दिवस अन्नपाणी सोडल्यानंतर निर्माण व्हायला लागतं. आणि त्यातल्या त्यात जर तुम्हाला आधीपासूनच जर डायबिटीज, मधुमेह असेल, साखरेचा आजार असेल तर हा रिस्पॉन्स बऱ्यापैकी असतो.
हम्म हम्म बरं.
तर त्यानंतर शरीर अडप्ट करतं, म्हणजे शरीर या आपल्या उपोषणाला किंवा या अन्न पाणी सोडण्याला जुळवून घ्यायला सुरुवात करतं.
अमोलजी, माझा एक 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 प्रश्न, आपण आपल्याकडे वेळ कमी आहे.
आणि हो
आत्ता जे जरांगे म्हणतायत की माझ्या शरीरातली साखर वाढलेली कशी, तुम्ही खोटे रिपोर्ट शासनाला देताय असं त्यांनी आत्ता आपल्या प्रतिक्रियेत म्हटलंय, याच्यात तथ्य आहे असं वाटतं आपल्याला?
हो नाही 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 असं काही असं असण्याची शक्यता नाहीये, कारण ही साखर मेंटेन राहू शकते आणि ती वाढूही शकते.
बरं
कारण मी तेच समजून सांगतोय की शरीरामध्ये जे स्ट्रेस रिस्पॉन्सेस निर्माण होतात, जे संप्रेरक निर्माण होतात उपोषणाच्या काही दिवसानंतर, ते तुमची साखर वाढवतात किंवा ती मेंटेन ठेवतात.
जी जी
म्हणजे शरीर जुळवून घेतं त्याच्याशी आणि ते स्वतः आपले दुसरे जे स्टोअर्स असतात, फॅट स्टोअर्स असतात, यांनी वाढतात.
म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल अमोलजी की अशा पद्धतीचं जी आरोप जरांगे करतायत त्याच्यात आत्ता सध्या तरी काही तथ्य नाही असं म्हटल्यास हरकत नाही. धन्यवाद, आपण आमच्याशी बोललात आणि विस्तृत माहिती दिलीत त्याबद्दल.